Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पार्थची गाडी पंक्चर झालेली असते आणि त्यामुळेच तो टायरकडे पाहत असतो आणि नंतर काव्याकडे. तेव्हा काव्या म्हणत असते, काय पाहताय, तुम्हाला काय वाटतं मी टायर पंक्चर केले? आणि तेव्हाच उगाचच नाही ते आरोप माझ्यावरती करायचे नाही हा, आणि हौस नाही आहे मला अशा सुमसान जागी तुमच्यासोबत अडकण्याची. आणि आता जरी आभाळ जरी कोसळलं ना तरीसुद्धा मी तुमच्यासोबत कधीच येणार नाही किंवा कधीच राहणार नाही. आणि 6 महिन्यानंतर तर आता आपण वेगळे होणारच आहोत ना, झालाय ना आता एकदाचा घटस्फोट, मग आता काय गरज आहे असे टोमणे मारायची. आणि तुम्हाला वाटतं का की हे टायर मी पंक्चर केले? अजिबातच नाही. मग आता 6 महिने सोबत राहायचं आहे तर मग सहन करायचं ना, झालाय आता घटस्फोट. आता तेव्हाच इथे पाऊस सुरू झालेला असतो, प्रचंड वारा, पाऊस आणि विजांचा कडकडाट होत असतो. पावसात काव्या भिजत असते आणि हे पावसातलं काव्याचं भिजलेलं रूप पाहून पार्थ तर अगदीच घायाळ झालेला असतो. ओली चिंब झालेली असते ती. आणि तेव्हाच पार्थसुद्धा इथे टायर पंक्चर झालेलं असतं, ते रिपेअर करता करता किंवा ते एक्सचेंज करता करता पूर्णतः तो सुद्धा ओला झालेला असतो. तो अगदीच काव्याकडे पाहत असतो आणि काव्या गाडीच्या समोर उभी असते तर पार्थ इथे गाडीचं टायर बदलत असतो. खरं सांगू का प्रेक्षकांनो, इथे ना त्यांनी खूप वेळ गाणं दिलेलं आहे. सेम इकडे जीवा आणि नंदिनीला सुद्धा आणि काव्या आणि पार्थला सुद्धा नुसतं आणि नुसतं गाणंच वाजत आहे. फक्त आणि फक्त ते दोघे एकमेकांकडे पाहत आहे. त्यांना थोडासा भूतकाळ आठवत असतो, काही भूतकाळातील घालवलेले क्षण आठवत असतात आणि फक्त आणि फक्त इथे सॉन्ग प्ले होत असतं. इकडे नंदिनी जी आहे ती जीवाकडे पाहतच असते, तिच्या डोक्यावरती पाणी पडत असतं आणि तेव्हाच जीवा ते दोन्ही हात तिच्या डोक्यावरती ठेवत असतो जेणेकरून तिला पाऊस लागू नये, वारा लागू नये म्हणून. आणि तेव्हाच इथे दोघे खूप जवळ असतात, तेव्हाच त्या दोघांनासुद्धा तो घालवलेला क्षण इथे आठवत असतो. आणि तेवढ्यातच आता प्रेक्षकांनो इथे गजरेवली आलेली असते आणि चहासुद्धा इथे असतो. खरं तर इथे दोन कपल्स असतात जे की त्यांचंसुद्धा अगदीच एकमेकावर प्रचंड प्रेम आहे आणि ते चहा पित असतात आणि तेवढ्यातच एकमेकांचा चहा ते दोघे पित असतात. आता इकडे पार्थ पावसात भिजत आहे ही गोष्ट काव्या पाहते आणि ही गोष्ट काव्याने पाहिल्याबरोबरच लगेचच गाडीतून त्याचं ते ब्लेझर काढते आणि ब्लेझर काढल्याच्या नंतर त्याच्या डोक्यावरती ते ठेवण्याचं काम करत असते, जेणेकरून इकडे तो पावसापासून थोडा तरी त्याचा बचाव व्हावा. ह्या सगळ्या गोष्टी ते आता करत असतात. खरं पाहायला गेलं तर आता इथून पुढेच त्यांना खऱ्या प्रेमाची आणि सोबत नसण्याची किंवा घटस्फोट दिलाय ही आपण किती मोठी चूक केलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींची आता हळूहळू पुढे जाऊन जाणीव होणारच असते. इकडे आता नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवून तर झालेलाच असतो, पण काही केस तिच्या गालावर आलेले असतात आणि तेवढ्यातच आता पार्थ जो आहे तिचे केस बाजूला करत असतो आणि तेवढ्यातच आता नंदिनीसुद्धा अगदीच त्याच्याकडे पाहत असते आणि दोघे एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून गेलेले असतात. जीवा जो आहे तो तिच्याकडे पाहतो आणि पाहिल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता घटस्फोट झालेला आहे, मग हे सगळं काय आहे? तर तेवढ्यातच इथे गजरेवाली मावशी आलेली असते आणि तिच्यासोबत एक छोटी मुलगीसुद्धा असते. गजरे घ्या ना, पण ही नंदिनी आणि जीवा दोघेसुद्धा नको म्हणत असतात. तेव्हाच इथे ती म्हणत असते, घ्या हो दादा गजरे घ्या. आणि तेव्हाच त्या मावशी म्हणत असतात, हो पहिला पाऊस आणि पहिला पाऊस एन्जॉय करणं हे कोणाच्या नशिबात आहे आणि पावसामध्ये गजरा घेणं हे खूपच जास्त इंटरेस्टिंग आहे. आता नंदिनी म्हणत असते ठीक आहे. तेव्हाच नंदिनी पर्समधून पैसे काढत असते, तर जीवाने लगेचच स्वतःच्या खिशातून सुद्धा पैसे काढून तिला द्यायला पुढे हात केलेला असतो. तेवढ्यातच नंदिनी त्याच्याकडे पाहत असते आणि नंदिनी पाहिल्याच्या नंतर आता काहीच बोलत नाही आणि जीवाने घेतलेला गजरा तो नंदिनीच्या हातामध्ये देत असतो. तेव्हाच नंदिनी तो गजरा हातामध्ये घेते. त्या दिवशीचा सुद्धा इथे नंदिनीला तो क्षण आठवत असतो ज्या दिवशी जीवाने खूप सारे गजरे इथे तिच्यासाठी आणलेले असतात. आता इथे तर टायर बदलून झालेलो असतो आणि टायर बदलून झाल्याच्या नंतर पार्थ जो आहे तो पुन्हा एकदा काव्याकडे पाहतच असतो. आता तिच्या हातातलं तो ब्लेझर दे म्हणत असतो आणि जेणेकरून ब्लेझरमध्ये खूप जास्त पाणी साठवून राहिलेलं आहे, कारण तो ओला झालेला आहे. आणि तेव्हाच तो ब्लेझर इथे दोघेसुद्धा दोन साईड पकडतात आणि दोघांनी दोन साईड पकडल्याच्या नंतर ब्लेझरमध्ये साठलेलं पाणी जे आहे ते इथे बाजूला करण्याचं काम दोघं करत असतात. आता काव्या तर एकदमच पार्थकडे फक्त आणि फक्त पाहतच असते. तो म्हणत असतो, उगाचच पाणी साठलं तर ओलं राहील, त्यामुळे यातलं पाणी काढणं खूप जास्त गरजेचं आहे. आता इथे काव्याचा धक्का इथे पार्थला लागत असतो, कारण ती गाडीमध्ये बसायला जात असते. तेवढ्यातच आता तो बाजूला होतो आणि तिच्यासाठी गाडीचा दरवाजा ओपन करतो आणि तेव्हाच ती गाडीमध्ये जाऊन बसलेली असते. तर इकडे सेम पद्धतीने थोडासा पाऊस कमी झालेला असतो आणि पाऊस कमी झाल्याच्या नंतर आता इथे जे हे आडोशाला थांबलेले असतात ते म्हणत असतात की ठीक आहे, आता पाऊस कमी झाला आहे, आपण निघूयात का? तेव्हाच नंदिनी हो म्हणत असते. आता नंदिनी इथे तिची नेहमीच जी चप्पल आहे ती स्लिप होते, तेव्हाच जीवा तिच्याकडे हात करतो आणि तेव्हा नंदिनीसुद्धा त्याच्या हातामध्ये हात देते आणि दोघेसुद्धा आता तिथून निघण्याचा प्रयत्न करत असतात. जीवाने दिलेला जो गजरा आहे तो मात्र तिच्याच हातामध्ये असतो आणि तो गजरा घेऊनच ती आता चालत असते. जीवा तिच्याकडे पाहतच असतो, पण नंदिनी मात्र त्याच्याशी काही धड बोलत नसते. आता दोघेसुद्धा तिथून निघणारच असतात. इथे सुद्धा प्रेक्षकांनो आणखी तर त्यांचं गाणं जे आहे ते संपलेलंच नसतं.
आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने जरी होत असल्या तरीसुद्धा नंदिनीने तिचे केस जे आहेत त्यातलं पाणी थोडंसं बाजूला करण्याचं काम केलेलं असतं. केस थोडेसे झटकलेले असतात आणि हेल्मेट घातलेलं असतं. इकडे जीवाने सुद्धा हेल्मेट घातलेलं असतं आणि दोघंसुद्धा आता बाईकवरून पुन्हा त्यांच्या प्रवासाला सुरुवात करत असतात. इकडे सेम पद्धतीने पार्थ आणि त्यासोबतच काव्या हे सुद्धा आता गाडीमध्ये बसलेले असतात आणि ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या प्रवासाला सुरुवात करत असतात. आता खरं पाहायला गेलं तर आत्तापर्यंत जीवा नंदिनीसाठी खूप वेळा बाईक काढत असतो, खूप वेळा तिला सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण आत्तापर्यंत त्याच्यासाठी तिने सोबत जाण्यासाठी आत्तापर्यंत नकारच दिला होता. पण आज वेळ अशी आली आहे आणि त्यामुळे तिला आता बाईकवर बसावंच लागलेलं असतं. आणि तेवढ्यातच आता सर्वात महत्त्वाची आणि सगळ्यात इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजेच की नंदिनी त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवल्याच्या नंतर ती त्याच्या खांद्यावर हात ठेवूनच आशीर्वाद बंगल्यामध्ये येऊन पोहोचलेली असते. खरं पाहायला गेलं तर आज इकडे मात्र मानिनी आणि त्याचबरोबर विक्रमराव प्रचंड आनंदात, प्रचंड खुश झालेले असतात.
मी विक्रमला म्हणत असते, काय देशमुख?
ओठावर शिट्टी आणि ब्लेझरवर परफ्यूम, खुश दिसते स्वारी, तुमची निघाली कुठे वारी. तेव्हाच देशमुख म्हणजेच विक्रम म्हणत असतो, वा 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 मानिनी, काय यमक जुळवलेला आहेस तू. पण मानिनी मला एक गोष्ट सांग, तू काही कविता वगैरे करायला लागलेली आहेस की काय? तेव्हाच मानिनी म्हणत असते, नाही नाही ओ, मी कुठली कविता करते, पण तुमचं काय, तुम्ही कुठे निघाला आहात आणि एवढे खुश कसे काय आहात, असंच आता ती बोलत असते. तेव्हाच आता विक्रम म्हणत असतो, अगं मी काही एकटाच जाणार नाही आहे, मी तुलासुद्धा घेऊन जाणार आहे. तेव्हाच मानिनी म्हणते, मलासुद्धा घेऊन जाणार आहात, कुठे आणि कशासाठी? तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अगं आपली ती मीनाक्षी नाही आहे का? आपली मीनाक्षी? हो का, म्हणजे आपली मीनाक्षी. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अगं आपली म्हणजे आपल्या कॉलेजमधली मीनाक्षी आहे ना, तिचा आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे छोटीशी पार्टी आहे म्हणून तिकडे जायची तयारी आहे. आणि हे बघ, मी काही एकट्याच जात नाही आहे, तुझ्यासाठी सुद्धा सुंदर अशी साडी मी काढून ठेवलेली आहे, पटापट साडी नेस आणि आवरून तयार हो, आपण दोघेसुद्धा जाणार आहोत. तेव्हाच मानिनी म्हणत असते, मीनाक्षीचा वाढदिवस बरा लक्षात आहे, माझ्या भावाचा वाढदिवस आहे, त्याला तुम्ही विश केलं का? नाही ना केलं. तेव्हाच विक्रम मुद्दामूनच म्हणत असता, सासरच्या माणसांचे वाढदिवस मी लक्षात ठेवू का? तेव्हा मानिनी कमरेवर हात देते, म्हणत असते, आ. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, नाही ग, सॉरी सॉरी, करणार आहे, त्याला पण विश करणार आहे. हे घे बरं, तू पटकन साडी चेंज करून ये, आपल्याला लवकरच जायचं आहे आणि मस्त अशी तयार हो. आता तेव्हाच मानिनी म्हणते, नाही हं विक्रम, मी नाही येणार आहे, तुम्ही मस्त जा, पार्टी एन्जॉय करा, ड्रिंक करणार असाल तर ड्रायव्हरला सोबत घेऊन जा. अगं पण असं काय करतेस मानिनी, चल ना गं. तेव्हाच मानिनी म्हणत असते, हे बघा आपल्या घरामध्ये काय चाललंय काय नाही ह्या गोष्टी पाहता मला कुठेही बाहेर जायचा मूड नाही आहे. आता काय झालंय घरामध्ये, काय चाललंय? अहो आपली मुलं बघितली का तुम्ही? धड ते पूजेला बसले तर धड नीट बसले सुद्धा नाही आहेत. आता मंगळसूत्र सुलट केलंय तरीसुद्धा कोणाच्याही चेहऱ्यावरती आनंद नव्हता. मुलांना तर बळच पूजेला बसवायला लावलेलं आहे. आणि पोरींचं बघितलं ना, पोरीसुद्धा किती उदास होत्या. मग त्यांच्या मनाचा विचार करायला हवा.
त्यासोबत त्यांच्या आयुष्यामध्ये नेमकं काय चाललंय ह्या गोष्टीमुळे मला खूप जास्त अस्वस्थ वाटतंय. त्यामुळे तुम्ही जा आणि माझा असा मूड असताना मला अजिबातच पार्टीमध्ये यायला जमणार नाही, असंच मानिनी विक्रमला सांगत असते. पण खरं सांगू का, त्यांच्या चेहऱ्यावर कोणाच्याच आनंद नव्हता, मुलींच्यासुद्धा नाही आणि मुलांच्यासुद्धा नाही. मला एक गोष्ट सांगा, हे सगळं दिसूनसुद्धा फक्त तुम्हाला पार्टीला जायचे म्हणून हे तुम्ही दुर्लक्ष करताय का? तेव्हाच विक्रम म्हणत असतात, हे बघ मानिनी, असं काहीही नाही आहे. आणि ते मुलं लहान आहेत का आता? असं कसं हो, दिवसभर कुठे गेलेत एकाने सुद्धा मला सांगितलेलं नाही, का सदा फोनसुद्धा केलेला नाही आहे. त्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे मला पाहावंच लागेल. तेव्हा विक्रम म्हणत असतात, हे बघ, चमच्याने आपण त्यांना भरवावंच असं काही नाही आहे ना, त्यांचं त्यांचं आयुष्य आहे, त्यांचे त्यांचे निर्णय, त्यांचे त्यांचे डिसिजन त्यांना घेऊ दे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजेच की त्यांनासुद्धा इन्व्हिटेशन आहे. तेव्हाच मानिनी म्हणत असते, ते घरी धड यायला तर हवेत ना, आणखी कोणाचाही पत्ता नाही आहे आणि म्हण की त्यांना इन्व्हिटेशन आहे. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, हे बघ, तुझ्या ह्या डोक्यातले जे विचार आहेत ना ते तू आत्ताच्या आत्ता काढून टाक आणि एवढे विचार करू नकोस. पार्टीमध्ये गेलं का सगळं काही व्यवस्थित होईल. माझं ऐक, मस्त तयार हो आणि पार्टीमध्ये माझ्यासोबत चल आणि त्यांचं त्यांचं आयुष्य त्यांना जगू दे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू स्वतः टेन्शन घेऊ नकोस. त्यासोबत आता ती लहान नाही आहेत आणि मोठी झालेली आहेत. ऐक माझं, ही घे साडी आणि पटकन जा, नेसून ये आणि छान अशी तयार हो, आपल्याला पार्टीला जायचंच आहे. आता मानिनीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. शेवटी ती विक्रमने काढलेली सुंदर अशी साडी हातामध्ये घेते आणि चेंजिंग रूममध्ये निघून जाते. आणि तेव्हाच आता विक्रमरावांच्या मनामध्ये सुद्धा थोडेसे विचार असतात, पण आपली मुलं समजदार आहेत आणि त्यासोबतच जे काही करायचं आहे ते सगळं काही व्यवस्थितच करतील असाच ते विचार इथे करत असतात. आता इकडे जीवा आणि त्यासोबत नंदिनी घरी पोहोचलेले असतात. घरी आल्यानंतर दोघेसुद्धा ओले चिंब झालेले होते. चेंज करून घेतात आणि दोघेसुद्धा केस जे आहेत ते कोरडे करत असतात. समोरच आता नंदिनीला त्या दोघांचा लग्नाचा फोटो दिसतो आणि तेव्हाच नंदिनी तो लग्नाचा फोटो हातामध्ये घेते आणि त्या फोटोकडे पाहतच असते. तेव्हाच जीवा म्हणत असतो, का काय झालेलं आहे? तेव्हाच नंदिनी त्याला म्हणते, आता ह्या फोटोची इथे जागा नाही आहे आणि त्यासोबतच आता खरंच मी तुमच्यासोबत खूप चुकीची वागली, तुमच्याकडून खूप जास्त अपेक्षा केल्यात, मी असं करायला नको होतं. तर हा फोटो इथे 6 महिन्यांनी ठेवायची काहीच गरज नाही आहे. तेव्हा जेव्हा थोडासा त्याचा चेहरा पडतो, नंदिनी त्याला म्हणते, सॉरी, तुम्हाला का असं वाटलं मी तुम्हाला टॉन्ट मारते असं वाटलं का? पण नाही, मी तुम्हाला टॉन्ट वगैरे काहीच मारत नाही. तुम्हाला जे हवं आहे तेच होत आहे, उलट तुम्हाला तर खुश व्हायला हवं असंच तो म्हणतो. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, तू आहेस का यामध्ये खुश? खरं सांगू का, खुश आहे का नाही ते माहिती नाही आहे. तेव्हा तो म्हणतो, का का म्हणजे असं काही नाही आहे. आत्तापर्यंत अनेक वेळा कोर्टात गेले, आत्तापर्यंत दुसऱ्याचे संसार वाचवण्यासाठी दुसऱ्यांसाठी लढत होते, पण माझाच संसार वाचवण्यासाठी किंवा माझ्याच घटस्फोटासाठी कधी मला कोर्टात जावं लागेल असं कधी वाटलंच नाही. आणि तेव्हाच नंदिनीचे डोळे लाल झालेले असतात, डोळ्यातून पाणी ओघळू लागलेलं असतं. पण असू द्यात, गोष्टी वेळेत झाल्या ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय. मी तर माझ्याच फॅन्टसीमध्ये जगत होते, वेगळ्या स्वप्नामध्ये होते. माझ्या लग्नाच्या गोष्टी माझ्या मुलांना, नातवंडांना रंगवून रंगवून सांगेल. पण पाहायला गेलं तर काही अशा मोजक्याच नशिबवान जोड्या असतात ज्या कायम सोबत असतात आणि त्यांचे नाते जे आहे ते कायम टिकतात. तिला जीवा म्हणत असतो नंदिनी, तेव्हाच ती म्हणत असते नाही नाही सॉरी, मी रडत नाही आहे, थोडंसं हलकं होते, पण आता बाद झालं, खूप झालं. ही नंदिनी आता बदलणार आहे. आता लग्नाआधीची नंदिनी इथे होणार आहे. दुसऱ्यांची फिरकी घेणारी, इतरांना हसवणारी, त्यासोबतच मनमोकळेपणाने जगणारी स्वच्छंद नंदिनी इथे आता होणार आहे. पण खरं सांगू, उगाचच तुम्हाला दुखावलं, उगाचच नाही नाही ते मी तुम्हाला बोलत होते, पण आता खूप हलकं वाटतंय. तुम्ही नका काळजी करू, मी ठीक आहे. अगदीच पूर्वीची नंदिनी बनून मी जगणार आहे आणि ते लवकरच सगळं काही व्यवस्थित होईल, असंच नंदिनी इथे जीवाला सांगत असते. जीवा मात्र तिच्याकडे पाहतच असतो. ती म्हणत असते बस 6 महिने, 6 महिन्यानंतर आपण वेगळे होऊ. तर आता 6 महिने आपल्याला वेगळं राहायचं आहे आणि 6 महिन्यांनी वेगवेगळं व्हायचं आणि तेव्हाच आपण एकमेकांना गुड बाय म्हणू आणि त्याचबरोबर नाईस मीट you असं सुद्धा म्हणू आणि खरंच खूप छान फिलिंग होती असं सुद्धा म्हणू. तेव्हाच जीवा म्हणत असतो खरंच खूप छान फिलिंग होती का? हो, म्हणजे काय, अगदीच बरोबर आहे ना. कळत नकळत आपण एकमेकांना किती त्रास दिला, कळत नकळत एकमेकांना किती दुखवलेलं आहे, कळत नकळत आपण एकमेकांसोबत तर राहिलेलोच आहोत ना. पण आता चांगलं जगूयात, एकमेकांना समजून घेऊयात, त्यासोबतच एकमेकांसोबत कायम आनंदी राहूयात, मिसळून राहूयात, मस्त एकमेकांसोबत मन मिसळून गप्पा छान मारत राहूयात. कायमचं एकमेकांपासून जेव्हाच आपल्याला दूर होण्याची वेळ येईल तेव्हा आपल्या सोबत कायम चांगल्याच आठवणी असायला पाहिजेत, हो की नाही जीवा? तेव्हाच जीवा म्हणत असतो ग्रेट, हां ठीक आहे. पण नंदिनी आता वळत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता तिच्या मनामध्ये अजून एक प्रश्न तर निर्माण झालेलाच असतो आणि तेव्हाच ती म्हणत असते हे सगळं काही जरी ठीक असलं तरीसुद्धा आणखी मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. तो मेन आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच की ह्या सगळ्या गोष्टी तर ठीक आहेत, पण ह्या सगळ्या आपल्या नात्याबद्दल आईबाबांना कसं सांगायचं, काय सांगायचं, असं नंदिनीचं बोलणं ऐकल्याच्यानंतर जीवाच्या काळजामध्ये धस्स झालेलं असतं. नंदिनी म्हणत असते जीवा खरं सांगू का, मला काय वाटतंय, आत्ताच आपण बाहेर जाऊयात आणि बाहेर गेल्याच्यानंतर घरच्यांना डिवोर्सबद्दल, घटस्फोटाबद्दल सगळं काही सांगून टाकूयात. त्यांना असं अंधारात ठेवणं मला योग्य वाटत नाही आणि आपण आत्ताच आईबाबांना विश्वासात घेऊन जर सगळ्या गोष्टी सांगितल्या तर त्यांना नक्कीच म्हणणं पटेल. नंदिनीचं हे बोलणं ऐकल्याच्या नंतर मात्र जीवाला खूपच मोठा धक्का इकडे बसलेला असतो. आता सेम या पद्धतीने इकडे काव्या आणि पार्थ पावसात भिजून आल्यानंतर छान फ्रेश झालेले असतात. काव्याने मस्तच ड्रेस घातलेला असतो, केस खूपच छान बांधलेले असतात आणि त्या केस बांधल्यामध्ये ती खूपच क्यूट अशी दिसत असते. पार्थ तर अगदीच हसतच पहिल्या वेळेस तिच्याकडे पाहत असतो आणि तो म्हणत असतो, खरं सांगू का काव्या, इतके दिवस तुम्हाला घटस्फोट हवा होता आणि फायनली तुमचं एक तरी स्वप्न मी इथे पूर्ण केलेलं आहे. तुम्हाला घटस्फोटाचं स्वप्न होतं, माझ्यापासून वेगळं राहायचं होतं, तुम्हाला ह्या बंधनात नको होतं आणि फायनली मी ते तुमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
तेव्हा काव्या अगदीच त्याच्याकडे पाहत असते. आत्ता पण याला ह्या आर्किटेक्ट बोक्याला हेच बोलायचं होतं का? इकडे मात्र रम्या ह्यांच्या दाराशी कान लावूनच उभी असते. जेव्हाच इथे पार्थने घटस्फोट दिलाय, तुमचं स्वप्न पूर्ण केलंय, ही गोष्ट ऐकल्याबरोबरच रम्या हवेतच उडायला लागलेली असते आणि यस यस, जे फायनली व्हायचं होतं तेच झालेलं आहे. आता ही गुड न्यूज मी पटकन आईला जाऊन सांगितलीच पाहिजे असं म्हणूनच ती वसूकडे धाव घेत असते. रम्या म्हणत असते, बाप रे, काय मोठी न्यूज मिळालेली आहे, म्हणजे फायनली पार्थ हा काव्याला घटस्फोट देणारच आहे आणि ही एवढी मोठी रम्या तुला न्यूज मिळाली आहे असं म्हणूनच ती उड्या मारायला सुरुवात करत असते. तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये पाहूयात. काव्या इथे म्हणत असते, पण छान मनाची तयारी करून वेगळं होऊ सुद्धा शकतो, पण ही घटस्फोटाची गोष्ट काका काकूंना कळली तर त्यांचं काय, त्यांना काय वाटेल, ते काय विचार करतील, ते काय प्रश्न करतील. खरंय काव्या तुमचं. सगळ्यात आधी आपण आईबाबांना, तुमच्या आईबाबांना आपण घटस्फोट घेतोय हे सांगून मोकळं होऊयात, म्हणजे त्यांनासुद्धा अगदीच ऐनवेळी शॉक लागल्यासारखं वाटणार नाही आहे आणि ते सुद्धा त्यांच्या मनाची तयारी करतील. बरोबर आहे काव्या तुमचं, असं पार्थ हा काव्याला म्हणत असतो. कारण काव्या म्हणत असते, आपण घटस्फोट घेतोय हे जरी खरं असलं तरीसुद्धा घरच्यांना जर ही गोष्ट कळली, घरच्यांना जर हे दुसरी कोणाकडून जर कळलं तर त्यांना काय वाटेल. तर इकडे सेम पद्धतीने नंदिनीने सुद्धा जीवाला प्रश्न केलेला असतो आणि त्यामुळेच आता जीवा म्हणत असतो, खरंय नंदिनी तुझं बरोबर आहे, मला सुद्धा तसंच वाटतंय. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो आपण हे आईबाबांना सांगितलं पाहिजे, पण त्यांना जर ही गोष्ट कळली तर ते काय रिॲक्ट करतील आणि कशा पद्धतीने वागतील, त्यामुळे मला खूपच जास्त टेन्शन आलेलं आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आपण सांगितलंच पाहिजे. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इकडे जी वसुंधरा आहे, वसुंधरा आणि रम्या बोलत असतात, तेव्हाच रम्याने झालेला प्रकार इथे वसुंधराला सांगितलेला असतो.
रम्या म्हणत असते,
आई आई फायनली फायनली पार्थने काव्याला घटस्फोट दिलेला आहे आणि घटस्फोट दिल्याच्या नंतर माझे रस्ते सगळे काही रिकामे झालेले आहेत, त्यांना ह्या लग्नामध्ये राहायचंच नाही आहे आणि पार्थने शेवटी घटस्फोट दिला आहे. आता ही गोष्ट पिहू दरवाजाच्या बाहेरून ऐकत असते आणि तेव्हाच वसू म्हणत असते, हे सगळं काही माझ्यामुळे झालेलं आहे, माझ्यामुळेच इथे माझ्या सांगण्यावरूनच त्या दीपकने इथे नंदिनीला किडनॅप केलं आणि दीपकने नंदिनीला किडनॅप केल्यामुळेच हे मिसमॅच लग्न झालेलं आहे आणि मी हे सगळं काही घडवून आणलेलं आहे. ही गोष्ट इथे पिहू ऐकत असते. आता पिहूने ही सगळी गोष्ट ऐकल्याच्या नंतर पिहूला खूप मोठा धक्का बसतो. तर प्रेक्षकांनो, आता पिहू ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर कोणाला सांगेल आणि त्याचबरोबर वसुआत्याचं हे जे काही भांडं आहे, हे जे पितळ आहे ते उघडं होईल का हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. कारण वसूने आता रम्याला सांगितलेलं असतं की मुळेच हे लग्न अशा पद्धतीने झालेले आहेत आणि आता शेवटी पार्थने काव्याला घटस्फोट दिलाय आणि त्यासोबतच आता पार्थचं तुझ्यासोबत लग्न होण्यापासून कोणीच वाचवू शकणार नाही. पण प्रेक्षकांनो, पिहू आता काय करेल किंवा आता पिहू रम्याच्या आणि वसूच्या तावडीत सापडेल का हे पाहणं तेवढंच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात नेक्स्ट एपिसोडसोबत, तोपर्यंत धन्यवाद.